जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी 13 मे 2024 रोजी मतदान प्रक्रिया पूर्ण झाली असून सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान प्रक्रियेपूर्णनंतर,तब्बल 22 तासांनी ईव्हीएममशीनसह मतदान साहित्य नंदुरबार येथील स्ट्रॉंग रूममध्ये पोलीस प्रशासनाच्या कडेकोट बंदोबस्तात सीलबंद. नंदुरबार लोकसभेसाठी सोमवारी झालेल्या मतदानानंतर तब्बल 22 तासानंतर आज मतदान यंत्र स्ट्रॉंग रूममध्ये सील करण्याची प्रक्रिया संपन्न झाली आहे. सोमवारी मतदानानंतर नर्मदा काठावर जोरदार पाऊस आणि वादळामुळे तिथले मतदान यंत्रे पोहोचू शकले नव्हते. पोलिंग पार्टींना रात्रभर नर्मदा काठावरच्या 5 मतदान केंद्रात मुक्काम ठोकावा लागला. आज सकाळी त्यांना बारजणे केवडिया येथे नेण्यात आल्यानंतर दुपारी ही मतदान यंत्रे नंदुरबारमध्ये पोहोचली. यानंतर 3 वाजेपासून सिलिंगची प्रक्रिया झाली असून अतिशय चोख बंदोबस्तात सीसीटीव्हीच्या निगराणीखाली ही मतदान यंत्रे सील करण्यात आली आहे. या संदर्भात नंदुरबार लोकसभा निवडणूक निर्णय अधिकारी तथा नंदुरबार जिल्हाधिकारी मनीषा खत्री यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
काल जे नंदुरबारमध्ये मतदान झालं, मतदान आपल्या लोकसभासाठी झाला, त्याचे सगळे ईव्हीएमचा जे स्टोरेजचा प्रोसेस होता ते आज पूर्ण केला आहे आणि वखार महामंडळचे स्ट्रॉंग रूममध्ये आज सहाही एसीची सगळी मशीन्स आम्ही सील म्हणजे सील करून ते प्रॉपर स्ट्रॉंग रूम पण सील केलेला आहे आणि ठेवून गेलेली आहे इन प्रेझेन्स ऑफ ऑब्झर्वर आणि पॉलिटिकल पार्टीचे पण एजंट्स इथे उपस्थित होते. सगळ्यांची उपस्थितीत हा आपला कार्यक्रम आज पोलिंगचा आणि पूर्ण पोलिंग प्रोसेस कंप्लीट झाला आहे.